अंबड घनसावंगी तालुक्यातील पोलीस पाटील भरतीची घोषणा. 183 रिक्त पदासाठी अर्ज प्रक्रिया सुरू. उपविभागीय अधिकारी उमाकांत पारधी यांची माहिती. अर्ज स्वीकारण्याची मुदत 15 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर 2025. परीक्षा केंद्र जालना. एकूण गुण 100 पैकी लेखीला 80 तर तोंडीला 20. उपविभागीय अधिकारी उमाकांत पारधी यांनी आज दिनांक 18 सप्टेंबर रोजी दुपारी 1 वाजता प्रसारमाध्यमासमोर मोठी घोषणा केली असून अंबड व घनसावंगी तालुक्यातील 183 गावामध्ये पोलीस पाटील पदे रिक्त असून त्या पदासाठी भरती प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. यासाठी अर्ज भरण्याचे महत्त्वाचे नियम व अटी ह्या अशा असून अर्ज भरण्याची मुदत ही 15 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर 2025 आहे. अर्जाची पद्धत ही पूर्णपणे ऑनलाईन. पात्रता असून गावातील स्थानिक रहिवासी असावा. वयोमर्यादा 25 ते 45 वर्षापर्यंत असावी. लेखी परीक्षा ही 80 गुणाची जालना येथे घेण्यात येणार आहे, तर तोंडी परीक्षा 20 गुणाची. पात्र उमेदवाराकरिता परीक्षा प्रक्रिया पारदर्शक व वशिलेबाजीमुक्त होणार. उपविभागीय अधिकारी पारधी यांनी स्पष्ट केले की ही संपूर्ण भरती प्रक्रिया पारदर्शक व निकोप पद्धतीने पार पाडली जाईल. परीक्षेसाठी तज्ज्ञ मंडळीची नियुक्ती करण्यात आली असून ऑनलाईन स्वरूपात लेखी परीक्षा घेतली जाणार आहे. कोणतीही वशिलेबाजी, राजकीय हस्तक्षेप किंवा खोट्या अफवांना बळी पडू नये, असा इशाराही त्यांनी दिला आहे. कोणतीही अफवा पसरवणाऱ्या संबंधितावर कायदेशीर कारवाई केली जाईल, असंही त्यांनी ठणकावून सांगितलंय. त्यांनी गावकऱ्यांना आवाहन देखील केले, या भरती प्रक्रियेत सहभागी होण्यासाठी पात्र उमेदवारांनी वेळेत ऑनलाईन अर्ज भरावेत आणि कोणत्याही प्रकारच्या फसव्या लोकांच्या भूलथापांना बळी पडू नये. ही भरती गावाच्या सुरक्षेसाठी अत्यंत महत्त्वाची असून इच्छुक उमेदवारांनी संधीचा फायदा घ्यावा, असे आवाहन प्रशासनाच्या वतीने उपविभागीय अधिकारी उमाकांत पारधी यांनी नागरिकांना केलं आहे. काय म्हणाले पारधी ते ऐकूया. सध्या पोलीस पाटील भरती निघाली आणि तिची जाहिरात पण निघाली, त्या संदर्भात आपण काय मार्गदर्शन कराल किंवा काय सांगाल?
अंबड आणि घनसावंगी तालुक्यातील 183 पोलीस पाटील पदाच्या भरतीसाठी आपण 15 सप्टेंबर ते 30 सप्टेंबरद्वारे सर्व पात्र उमेदवारांचे उमेदवारी अर्ज किंवा अर्ज मागवलेले आहेत. ऑनलाईन पद्धतीने हे अर्ज सर्व गावातील रहिवाशांना करायचे आहेत. याच्यात आपण पात्रता 10वी उत्तीर्ण ठेवलेली आहे. जे उमेदवार 10वी उत्तीर्ण असतील आणि त्यांना पोलीस पाटील पदासाठी अप्लाय करायचं असेल तर त्यांनी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकतात. यासाठी आम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज सर्व गावातील रहिवाशांकडून मागवले आहेत.
सर, याच्यामध्ये काही नियमावलीमध्ये काही वयाची अट, जर जुने पोलीस पाटील असं काही म्हणजे आहे, नियमावलीत आहेत का काही तसं?
पोलीस पाटील पदासाठी वयाची मर्यादा 25 ते 45 आहे आणि 2014च्या शासन निर्णयानुसार जर पोलीस पाटील पदाचे वारस असतील तर यांना प्राधान्य, जर दोन उमेदवारांना समान प्राधान्य मिळालं, म्हणजे रिटन आणि ओरल एक्झामचे मिळून, तर पोलीस पाटील पदाच्या वारसांना प्राधान्य द्यावं असं ते शासन निर्णयात स्पष्ट आहे. तरी मला सर्व प्रसार माध्यमांच्या माध्यमातून सर्व उमेदवारांना सूचना द्यायची आहे की आपण या पद्धती पोलीस पाटील भरती प्रक्रिया ही अत्यंत पारदर्शक पद्धतीने राबवली जाणार आहे. आपण जिल्हा स्तरावर याचा पेपर घेणार आहोत आणि 12 ऑक्टोबर रोजी आपण याची परीक्षा जिल्हा स्तरावर, म्हणजे आपल्या जालना जिल्ह्याच्या ठिकाणी ठेवलेली आहे. 80 गुणांची ही परीक्षा राहील. सर्व उमेदवारांना ही विनंती आहे की आपण कोणाच्याच प्रलोभनांना, भूलथापनांना बळी पडू नका, कोणत्याही एजंटकडे जाऊ नका, कोणालाही करू नका. आपण चांगल्या पद्धतीने याची तयारी करा परीक्षेची आणि ही भरती प्रक्रिया ही पूर्णपणे पारदर्शकपणे राबवली जाणार आहे. त्यामुळे आपण कोणत्याही पद्धतीने या भरती प्रक्रियेमध्ये कोणी जर आपल्याला अप्रोच होत असेल किंवा आपण स्वतःहून कोणाकडे जाऊ नका आणि याच्यात गैरप्रकार होणार नाही याची सगळ्यांनी दक्षता घेणं गरजेचं आहे.